नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. आठवीच्या विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार करून मागील 8 दिवसांपासून चकवा देणाऱ्या रिक्षा चालकाला लोणी काळभोर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. हवेली तालुक्यातल्या कुंजीरवाडीतून सोमवारी 12 ऑगस्टला रात्री 9 वाजण्याच्या सुमारास आरोपीला अटक केली. विजय जाधव असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी 14 वर्षीय अल्पवयीन मुलीने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, पीडित मुलगी ही लोणी काळभोर परिसरातील एका नामवंत शाळेत आठवीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. ती दररोज शाळेला रिक्षा अथवा बसमधून जात असते. पीडित मुलगी मंगळवारी 6 ऑगस्टला सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणे शाळेत चालली होती. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर रिक्षाची वाट पाहत मुलगी थांबली होती. तेव्हा तोंड ओळखीचा रिक्षा चालक आरोपी विजय जाधव तेथे आला. चल तुला शाळेत सोडतो, असं तो मुलीला म्हणाला. अल्पवयीन मुलगी रिक्षात बसल्यानंतर, तुझ्या आईचा फोन आला होता, तुझी आई मी राहत असलेल्या घरी येणार आहे, असं खोटं सांगून आरोपी मुलीला घरी घेऊन गेला. त्यानंतर पीडितेसोबत आरोपी बळजबरी करू लागला. आरोपीच्या तावडीतून सुटण्यासाठी पीडिता जोरजोरात ओरडू लागली. तेव्हा आरोपी घटनास्थळावरून पळून गेला. लोणी काळभोर पोलीस सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना आरोपी विजय जाधव हा कुंजीरवाडी येथील बाजार मैदानात येणार आहे, अशी माहिती त्यांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रचून आरोपी विजय जाधव याला बेड्या ठोकल्या. त्यानंतर आरोपी विजय जाधव याने पोलिसांना गुन्ह्याची कबुली दिली. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.